नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. मध्ये माती भराव करून नदीपात्र कमी करण्याचा बिल्डरांचा घाट. चिंचोटी येथे काही भूमाफियांनी व्यावसायिक करण्याकरिता नदीपात्रात माती भराव करून नदीपात्र कमी करण्याचा घाट घातला आहे. हा सर्व प्रकार पालिकेच्या नाकावर टिचून सुरू असून अधिकाऱ्यांनी मात्र झोपेचे सोंग घेतल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. सदरच्या नदीपात्रात गणपती व देवी विसर्जन यापूर्वी ग्रामस्थांकडून होत असे. तुंगारेश्वर पर्वतावरून धबधब्यामार्फत येणाऱ्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह या नदीपात्रातून होत होता, परंतु या नदीपात्रात माती भराव करत असल्यामुळे हा प्रवास अडचण होणार असून हे पाणी गावागावात शिरून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चिंचोटी येथे कुडाची व मातीची घरं अजूनही स्थापित आहेत. या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना पाण्याचा प्रवाह बदलल्यामुळे नाहक त्रास सोसावा लागणार याबाबत काही शंकाच नाही. तहसीलदार आणि महानगरपालिकेकडे वारंवार पाठपुरवठा केला, परंतु प्रशासनाचे जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष होत आहे असा आरोप ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेला आहे. सदर भूमाफियावर कारवाई झाली नाही व माती भराव रोखला गेला नाही तर आम्ही समस्त ग्रामस्थ महापालिकेसमोर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा महानगरपालिकेला ग्रामस्थांनी दिलेला आहे. जाणून घेऊया नेमकं ग्रामस्थांची काय प्रतिक्रिया आहे. अशाच विविध माहिती जाणून घेण्यासाठी आपण मेमन फास्ट न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी विनोद जगन गवळी, राहणार चिंचोटी, बहुजन विकास आघाडी युवा अध्यक्ष, चिंचोटी.
काय सांगशील, हे काय नेमकं प्रकरण आहे? हे नदीपात्रात काय चालू आहे? कोण करतात?
नदीपात्रामध्ये जे बांधकाम चालू आहे हे खूप म्हणजे चुकीचंच आहे. एकदम नदीच्या पात्रामध्ये बांधकाम केलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही अगोदर पूर्वी पूर्वी म्हणजे पावसाळ्यात गणपती वगैरे विसर्जन करतो, दुर्गा मातेचं विसर्जन होतं.
तसं नको बोलू.
इकडेच बघून बोला, इकडे आम्ही ते शूट घेतलाय.
तू फक्त इथंच बघ. हे शूट घेतलेलं सगळं फक्त.
चिंचोटी विभाग. वारंवार आम्ही येतो, बिल्डरला सांगतो का तुम्ही नदीपात्रामध्ये काम हे करू नका, कारण कसं आहे, तुंगारेश्वर हा आमचा, तुंगारेश्वर जो धबधबा आमचा आहे तो नाव गाजलेला आहे धबधबा, आणि तिकडनंच हा पूर्ण डोंगराचा पाणी इकडे येतोय आणि त्यामुळे कसं पाणी एवढा येतोय का कळत पण आहे लोकांना. असे भरपूर घटना घडलेल्या आहेत धबधब्यावर. तर एवढंच आमचं बिल्डर लोकांना म्हणणं आहे का तुम्ही तुमची जागा आहे ना तर तुम्ही जागा थोडी सोडून तुम्ही करा ना, जो नदीचा पात्र आहे तो तर तुम्ही सोडा. पण आम्ही वारंवार सांगून सुद्धा पण ते लोक आमचं ऐकत नाही. आणि काकांनी बोललेच, काकांनी हे पण दिलेलं आहे, अर्ज वगैरे दिलेला आहे, अर्ज पण दिलेला आहे साहेबांना, आयुक्त साहेबांना पण दिलेला आहे, तहसीलदार साहेबांना पण दिलेला आहे, पण अजूनपर्यंत कोणी इकडे आलं नाही.
अर्ज दिला, आयुक्त साहेबांना दिलाय, तहसीलदार साहेबांना दिलाय.
तर आमची पुढची भूमिका हीच राहील, तर जर आमचं जर हे ऐकलं नाही तर आम्हाला उपोषण करायला लागेल, बाकी काय करणार आम्ही.
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
कोण हे बांधकाम करतंय आणि
हे बांधकाम करणारे युसुफ कुरेशी म्हणून आहे आणि जेवढे अनलिगल भरपूर त्यांनी काम केलं, कधी आमच्या गावाला कोणी गेलं नाही तिकडे. तुम्ही केलं सगळं काय केलं, आम्ही कधीच बोललो नाही, पण नदीचा पात्र तर सोडा तुम्ही. आणि वारंवार आम्ही सांगतोय, असं नाही तर आम्हाला बोलतोय बाबा ठीक आहे तुम्ही नदीचा पात्र सोडतो सोडतो, तरी पण तो तेच प्रकार करतोय. आता भरपूर स्थानिक आमच्या लोकांना सांगितलं का तुम्हाला घाट बांधून देऊ आम्ही इकडे, संरक्षण भिंत बांधून देऊया, पण अजूनपर्यंत ते झालंच नाही काम, फक्त आश्वासनं देतोय. तर जरा विनंती आहे प्रशासनाकडे पण का जरा बाबा याच्यावर थोडा लक्ष द्यावा आणि यांच्यावर कारवाई व्हावी.
कोण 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 बोलणार शॉर्टमध्ये?
तर असा विषय आहे, जागा तर सोडलेलीच आहे ना प्रत्येकाने. आता त्यांचा इकडे सातबारा येतोय तर थोडी ते इकडे करणार काम, पाणी कुठून जाणार?
मग पाणी कुठून
म्हणजे आम्ही स्थानिक लोक सगळ्या गोष्टी आम्ही अरेंजमेंट करतोय, मग या लोकांना का नाही करू शकत हे लोक? हे लोक इथं करोडपती इकडनं करोडो रुपये कमावलं ना, मग हे लोक का नाही करत? आणि आम्ही जर सांगायला गेल्यानंतर हे लोक आम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन केशी वगैरे आमच्यावर टाकतात, मग आम्ही जायचं कोणच्याकडे?
आमचं म्हणणं एवढंच आहे की नदी पात्रात बांधकाम करू नका.
नदी पात्रामध्ये करू नका.
तुमच्या प्रॉपर्टीमध्ये काय पण करा, पण नदीच्या पात्रात काहीच करू नका, कारण का पाणी जाईल कुठून?
एवढंच म्हणणं आमचं.
नदी पात्रातच आहे आता.
ही पूर्ण भरणी आहे इकडनं, ही भरणी आहे, सगळी भरणी आहे.
हे नदी बघा ना. आम्ही इकडे गणपती विसर्जन
ही आमची गणपती विसर्जनाची जागा आहे, पण गेले किती 10-15 वर्ष झाले आम्ही इथे गणपती विसर्जन करू नाही शकत, कारण हा माणूस काय करतो, नदी पात्रात दगड माती गोटे सर्व तो इकडे टाकतो. आमचा सर्व हे बुजून गेलं नदी.
गरम म्हणजे रस्ता पर्यंत गेला तर ते गालाला टच आहे.
आता बघा ना, हे पूर्ण गाले रोड बनवले. आता त्यांची जर कुठली गाडी आली तर त्यांची कंपनीच्या साईडला राहते, मग इकडची गाडी मग राहणार कुठे उभी सांगा ना, मग आम्ही जायचं कुठं? परिस्थिती तीच आहे ना.
पहिलं पण गावकऱ्यांनी थांबवलेलं ना.
त्या टायमाला बोलला का बांधून देतो हे
त्या टायमाला तो काय बोलला का मी तुम्हाला इकडे एक RCC बांधकाम करून देतो आणि घाट बनवून देतो. कुठे त्यांनी घाट वगैरे कुठे काहीच नाही बनवून दिलं.
काहीच नाही बनवून दिला.
पाऊस पडायचा टाइम, त्या टायमाला त्यांनी काहीतरी हे केलं तर थोडा लागला आणि लगेच
नाही, त्यांची घेऊ द्या ना, लेडीजची घेऊ द्या पहिला.
हा बाई.